नमस्कार, माझं नाव रोहन शेलूकर. अ, मी अभेद्य वाद्यपथक मध्ये ध्वज नाचवतो. आमचं पथक दोन हजार एकोणीस साली सुरू झालं आणि तेव्हापासनं मी त्याच्या आधीपासनं गेली अठरा वर्ष ध्वज नाचवतो नाचवतोय. आणि सध्या पथक म्हणलं की अ, आपल्याला फक्त लोकांच्या टीका ऐकू येतात की ढोलातनं एवढे आवाज होतात, तुम्ही तुम्हाला ढोल वाजवून काय मिळतं, ताशा वाजवून काय मिळतं, तिकडे तुम्ही फक्त टाइमपास करायला जाता, हे आपल्याला सगळ्यांना ऐकू येतं. पण कोणी हे लक्षात घेत नाही की या ढोल ताशा संस्कृतीला ह्या खूप मोठा इतिहास आहे. आणि तुम्ही जर बघायला गेलात तर ही ढोल ताशा ही रणवाद्य म्हणून ओळखली जातात. पूर्वी अ, शिवाजी महाराजांच्या काळी किंवा त्याच्याही आधीपासून म्हणा, जेव्हा युद्धाला जायचे अ, तेव्हा ही रणवाद्य वाजवली जायची. ढोल म्हणा, नगारे म्हणा, की अ, सैनिकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून ही ढोलवाद्य अ, चर्मवाद्य वाजवली जायची. आत्ता बघितलं तर पुण्यामध्ये खूप सारी पथकं झालेली आहेत आणि खूप साऱ्या मिरवणुका वाजवल्या जातात. पण अ, टीका म्हणून बघायची सोडली तर याचा पॉझिटिव्ह पॉइंट म्हणजे आपल्यासारखी युथ जनरेशन जेव्हा ढोलताशाकडे वळते तेव्हा त्याच्यातनं एक अ, संघटन अ, निर्मित होतं. सगळे एकत्र येऊन वाजवतात, त्यात कुठलाही जाती धर्म बघत नाहीत. त्याच्यानंतर अ, खूप सारी पथकं अशी असतात की जी अ, मिरवणुकांमधनं जे रेव्हेन्यू जनरेट होतो त्याच्यातनं समाजकार्य करतात भरपूर काय काय. कोरोनामध्ये आम्ही खूप मदत केलेली आहे. त्याच्यानंतर अ, रक्तदानाची शिबिरं भरतात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या अ, समाजकार्य करणाऱ्या संस्थांना देणगी दिली जाते. अशा प्रकारे अ, पथकांचे हे पॉझिटिव्ह साईड पण अ, बघायला हवी. आणि ध्वजाबद्दल बोलायचं झालं तर अ, भगवा ध्वज हा आपल्या मर-, अ, हिंदू संस्कृतीचा एक प्रतीक आहे. प्रत्येक इतिहासात सुद्धा प्रत्येक युद्धात जर बघितलं तर ध्वज हा अग्रस्थानी असतो आणि ध्वज जेव्हा पडतो तेव्हा युद्ध हारलं असं समजलं जातं. त्यामुळे मिरवणुकीत सुद्धा आपण कुठल्याही मिरवणुकीत बघितलं तर ध्वज हा नेहमी अग्रस्थानी असतो, पुढे असतो आणि त्याच्या मागे वाद्यपथक असतं.
नमस्कार, अ, माझं नाव रोहित येवलेकर. मी अभेद्य पथकामध्ये अ, ढोल प्रमुख म्हणून कार्यरत आहे आणि आमचं अभेद्य पथक दोन हजार साली एकोणीस साली स्थापन झालं आणि साधारण त्याच्या आधीपासून मी एक दहा वर्षा आधीपासून मी ढोल वाजवतो.
तर ढोल हे असं वाद्य आहे की म्हणजे काही अशी वाद्य आहेत की ज्यांना शिकण्यासाठी तुम्हाला भरपूर वर्ष प्रॅक्टिस करावी लागते, पण ढोल एक असं वाद्य आहे की जे तुम्ही एका दिवसातही ॲटलिस्ट वीस तीस टक्के तुम्ही त्याचं वादन करू शकता. सो जेव्हा आपण एकत्रित वादन करतो ढोल ताशाचं, तेव्हा ताशाची काडी पडते, तर ती ताशाची काडी एका लयमध्ये पडते. त्या ताशाच्या काडीला साथ देणारी ढोलाचा ठेकाही एकत्रित त्याच लयीत पडावा लागतो. समजा एखादा जर ढोलाचा ठोका अलीकडे किंवा पलीकडे पडला तर तो थोडासा आउट ऑफ रिदम वाटतो. कसं आहे, ढोल ताशा ह्याचा इतिहास खूप जुना आहे. गणेशोत्सव आपल्या लोकमान्य टिळकांनी सुरू केला होता. तर त्यावेळेस त्यांचं त्याच्या मागचं हेतू हे होतं की आपल्या सग म्हणजे भारत देशातील लोकांनी सगळ्यांनी एकत्रित यावं आणि मग आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपल्या सगळ्यांचे मन व्यक्त करता यावे एकत्रितपणे. कारण की त्यावेळेस असं इतररित्या एकत्रित येणं त्या काळामध्ये ब्रिटिश राजमध्ये ते शक्य नव्हतं. पण हे एक असं होतं की एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे किंवा आपला ganesh utsav आहे, एक पारंपरिक उत्सव आहे, त्या निमित्ताने लोकांनी एकत्रित यावं, एकमेकांशी आपले स्वतंत्रता मिळण्यासाठी एकत्रित यावं आणि आपले मनोगत व्यक्त करावे आणि त्यातून कसं स्वतंत्रता मिळवता येईल किंवा जी आपली परंपरा आहे ती परंपरा कशी जपता येईल यासाठी गणेशोत्सवाची स्थापना झाली होती. बरं, आता ढोल ताशाचा इतिहास असा आहे की म्हणजे पुण्यामध्ये साधारण I think पहिलं ढोल ताशा पथक हे ज्ञानप्रबोधिनी या शाळेमध्ये बसवलं गेलं होतं. पूर्वीच्या काळी काही काही छोटी छोटी गावं होती, तर त्या गावामध्ये असे आपली मावळ पथके, मावळ गाव किंवा मुळशी गावामध्ये अशी छोटी छोटी पथकं होती की जे ढोल ताशा वगैरे वाजवायची. तर ती फारच अशी लिमिटेड नंबरची पथकं होती, म्हणजे संख्या त्यांची लिमिटेड होती. पण जसं जसं काळ वाढत गेला तसं तसं त्यांची डिमांडही वाढत गेली आणि मग त्यानुसार पुण्यामध्ये इतर शाळांनी सुद्धा नवीन नवीन पथकं स्थापन करायला सुरुवात केली. आता त्याच्या मागचं कारण हेच आहे की म्हणजे आपली परंपरा जपणं, जी काय आपली परंपरा आहे, भारतीय संस्कृती आहे. आजकालचे नवीन युवा पिढी इतर दिशेने भरकटत चालली आहे, तर ते न होऊ देणं हेच त्याच्या मागचा हेतू आहे की आपले तरुण तरुणी पथकात येतील, आपली जी परंपरा आहे ती जपतील, त्यांना ती परंपरेची जाण होईल, ती कशी अजून पुढे चालू ठेवता येईल आणि येणाऱ्या पिढीला पण त्याची जाण व्हावी यासाठीच ढोलताशा पथक म्हणजे हे असणं हे गरजेचं आहे. आणि आमची साधारण प्रॅक्टिस Ganpati च्या एक ते दीड महिन्याआधी सुरू होते आणि म्हणजे दिवसातले दोन तास तीन तास आम्ही प्रॅक्टिस करतो आणि तेही आम्ही सगळ्या गोष्टींची, शेजारी पाजारी लोक राहत असतील त्या सगळ्याचा विचार करून किती ढोल लावायचे किती नाही लावायचे जेणेकरून जास्ती त्रास होणार नाही, हा सगळा विचार आम्ही ठेवतो मनामध्ये आणि त्यानुसार आम्ही प्रॅक्टिस करतो. सो मला वाटत नाही की एक दीड महिना आपल्या परंपरेच्या दृष्टीने जर विचार केला तर इतकाही असहनीय त्रास आहे असं मला वाटत नाही.
नमस्कार, मी स्वप्नील विकास जाधव. मी एक ध्वजधारक आहे. मी गेले पाच वर्ष अभेद्य वाद्य पथकामध्ये ध्वज नाचवतो आणि त्याच्या आधीपासनं मी गेले दहा वर्ष हे ध्वज नाचवतो. ध्वज नाचवताना ऍक्च्युली आम्ही जेवढे पण ध्वजधारक आहोत, महाराष्ट्रातले असो किंवा हिंदुस्थानातले असो, आम्ही एका तीव्रतेने नाचवतो.
आमच्या मनामध्ये किंवा आमच्या अंगामध्ये रक्त भिनतं जेव्हा आम्ही तो भगवा ध्वज नाचवतो तेव्हा. जेव्हा आम्ही ध्वज नाचवतो तेव्हा एक आमची एक फिलिंग जी असते किंवा आम्ही ज्या पीकला जाऊन नाचवतो ते एक मेस्मरायझिंग असतं. म्हणजेच की एक अविस्मरणीय क्षण असतो आपल्या आयुष्यातला तो, जेव्हा जेव्हा आम्ही तो ध्वज नाचवतो. कारण का ध्वज हा भारताचा मानाचा प्रतीक आहे, त्यामुळे त्याला नाचवण्याची संधी आमच्याकडे आहे आणि आम्हाला ती कला त्यांच्याकडनंच आलेली आहे, त्यामुळे आम्ही खूप ऋणी आहोत त्या गोष्टीसाठी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अठरा पगड जातीचे लोक होती, त्यामध्ये बरीचशा धर्मांचीही लोक होती आणि ती सगळी लोक त्या ध्वजाच्या एकरीत ध्वजामुळे एकरीत झालेली आहेत. त्यामुळे आपण सगळे हा जो विषय आहे की ध्वज हा किंवा भगवा ध्वज हा एका धर्माचा आहे तसं काही नाही, आपण सगळे मिळून तो विषय खोडून टाकू. कारण का ही आप ध्वज हे प्रतीक जे आहे ते आपल्या सगळ्यांच्या एकजुटीचं प्रतीक आहे.
नमस्कार, माझं नाव निखिल राजेश तिखे. मी पथकाचा एक ताशावादक आहे. लीडर म्हटलं तरी चालेल, हरकत नाहीये. पथक सुरू करण्यामागची संकल्पना जर तुम्ही मला विचारलीत तर एक आधीपासून जी जी आवड आहे ती जपायची आणि एक परंपरा जपण्याची जी आम्हाला एक आपण म्हणतो की एक इच्छा आहे, आवड आहे, त्या सर्व गोष्टी आम्ही एकत्र करून एक पथक सुरू करायचा म्हणून निर्णय दोन हजार एकोणीस साली घेतला होता. एकोणीस साली सुरुवात होती, थोडक्यात गोष्टी झाल्या, त्याच्यावरती पण नंतर भरपूर अंमलबजावणी करण्यात आली. त्या गोष्टींमधनं पुढे आम्ही नंतर दोन हजार बावीस साली लॉकडाऊनचा काळ घालवल्यानंतर बऱ्याच गोष्टी आम्ही पुढे अजून मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या. आम्ही आता नुमवी शाळेत प्रॅक्टिस करतो. आमच्याकडे साधारण एक पावणे दोनशे ते दोनशेचा आकडा आहे. दरवर्षी नवीन लोक येतात, त्यांना काहीतरी नवीन शिकायची इच्छा असते, वादन करायची इच्छा असते, त्यांना वादन आम्ही शिकवलं जातं आमच्याकडून. आमचे ढोल प्रमुख आहेत, ध्वज प्रमुख आहेत. ध्वजाचा मान हा सगळ्यांना राखणं आमच्याकडनं जास्त शिकवलं जातं, की ज्यात परंपरा जपण्याचं एक मेन साध्य केलं जातं. की ध्वज म्हटलं तर आपला एक महाराजांचं प्रतीक आहे की जे जुन्या काळापासून आपण बघत आलो आहोत. भगवा ध्वज म्हटलं की सगळ्यांची मान अशी उंचावतेच. त्याप्रमाणे आपण ध्वजाचं सगळ्यांना शक्यतो आपण एक ज्ञान देतो, त्याबद्दलचं आपण एक लोकांना <clears throat> काय काय जपलं पाहिजे ध्वजाबाबतीतचं, त्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना शिकवल्या जातात. ताशा वाजवतो मी. ताशा वाजवणं काय म्हणजे असं फार सोपं काम नाहीये. मलाही बरीच वर्ष गेली आहेत. साधारण दहा वर्ष तरी कमीत कमी एखाद्याला लागावेत. अगदी एखादा फार बॉन्ड टॅलेंटमध्ये असतो जो चार पाच वर्षात शिकू शकतो, पण ताशासाठी म्हणजे ते काय ताकदीचं काम नाहीये. ढोल म्हणालात तुम्ही तर ताकदीचं काम असू शकतं, ताशा हे काय ताकदीचं काम नाही राहिलेलं. ताशा वाजवताना तुमचं डोकं शांत असलं पाहिजे. ताकदीपेक्षा तुम्ही जे विचार करून वाजवू शकता त्याच्यावर तुमचे हात चालू शकतात. तुम्ही जर फक्त ताकद वापरली तर ताशा वाजणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. पथकात येतो आणि वादन सुरू करतो अशातला भाग नाही आहे अजिबात. तुम्ही यायचं म्हटलं तर तुम्हाला तालातलं नॉलेज पाहिजे.
जे काही वाद्य तुम्हाला वाजवायचं आहे, मग तो ढोल असो, ताशा असो किंवा इव्हन झांज असो, तालाचं नॉलेज नसलं तर तुम्हाला ढोल, ताशा, झांज ह्याच्यातली कुठलीही गोष्ट तुम्ही कितीही वर्ष प्रयत्न केलात तरी जमणार नाही. स्वतःची मनातनं एक इच्छा पाहिजे, आवड पाहिजे की मला हे वाद्य वाजवायचं आहे. तुम्ही मन लावून ते शिकलं पाहिजे. आता वर्षोनवर्ष जे काही लोक इथे शिकतात त्यांच्यामध्ये ह्या क्वालिटीज डेव्हलप होतात नंतर. बरं, ह्या क्वालिटीज बरोबर तुमच्याकडे एक लिडरशिप क्वालिटीज डेव्हलप होतात. तुम्हाला चार चौघात बोलण्याची एक पद्धत कळते. तुम्ही चार चौघांमध्ये वावरायचं कसं, किंवा काही शिस्तीचा भाग जेव्हा येतो, शिस्तीचा भाग जेव्हा येतो तो शिस्तीचा भाग पण आपण त्यातनं शिकायला मिळतो. प्रत्येक प्रकारे प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते की तुमची बोलण्याची पद्धत म्हणा, तुमची वागण्याची पद्धत म्हणा, चार चौघात वावरण्याची पद्धत, पण ह्या सगळ्या गोष्टींचा एक कन्सिडर करून तुम्ही पथकाकडनं काय काय शिकू शकता. तर त्यात बऱ्याच क्वालिटीज आहेत ज्यात या क्वालिटीज येतात. एकी दिसते पथकामध्ये तुम्ही आलात की एकी हा प्रकार जो आहे म्हणजे तुम्ही सगळे येता, एकत्र वाजवता, हाताची सगळी बोटं सारखी नसतात, पण तरीही प्रत्येक प्रकारचे लोक तिथे येतात. असं कुठल्याही प्रकारचा इथे जातपात नसतो. तुम्ही इथे येता, तुम्ही एकत्र सगळे वाजवता, सगळ्यांचा विचार एकत्र केला जातो. कुठल्याही एखाद्या व्यक्तीचा काहीतरी वेगळा विचार आहे म्हणून आपण त्या डायरेक्शनला जात नाही. आपलं जे काय वादन चालू असतं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसतो की एखाद्याने हेच केलं पाहिजे किंवा एखाद्याने वादन करताना नाही बाबा मी एवढं वर्ष वाजवतोय म्हणून माझं काहीतरी वेगळं आहे, हा भाग शक्यतो कमी होतो. एका सर्टन काळानंतर जेव्हा प्रत्येकाला वादन येतं तेव्हा प्रत्येक वादनाचं <clears throat> वादकाचा जो एक स्वाभिमान आहे किंवा तो जे काय गोष्टी शिकतो ते पुढच्या माणसापर्यंत तो पोचवायचा प्रयत्न करत असतो. हे आपण यातनं शिकतो.
नमस्कार, मी मिताली नितीन टिपणीस. मी गेली दहा वर्ष ध्वज नाचवते. सध्या अभेद्य वाद्य पथकात आहे. मुलगी म्हणून ध्वज नाचवताना, ध्वज बेसिकली हे शिवाजी महाराजांच्या काळापासून आपल्याकडे आलेलं एक काय म्हणू एक शस्त्र सारखंच आहे. तर ध्वज नाचवताना ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या काळात स्त्रिया ह्या सगळ्या प्रकारचे खेळ खेळायचे, मर्दानी खेळ खेळायचे, तलवारबाजी करायचे किंवा ढाल तलवारीचे खेळ खेळायचे, त्याच प्रकारे आम्ही आजकालच्या मुली जेव्हा ध्वज नाचवतो तेव्हा आमच्यातही त्याच प्रकारच्या भावना असतात. जेवढा इम्पॉर्टन्स एखाद्या मुलाला मिळतो पथकात जेव्हा तो ध्वज नाचवतो, त्याच कम्पॅरिझन मध्ये किंबहुना त्याच्याहून थोडंसं जास्त आम्हाला प्रायोरिटी कधी कधी मिळते असं आम्हाला वाटतं. परंतु ध्वज नाचवतानाचा जो काय अनुभव आहे तो अमेझिंग आणि कुठल्याही गोष्टीला तो कम्पेअर करू शकत नाही आपण. भगवा ध्वज नाचवताना छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रथा आहे ती कुठेतरी निमुळतीशी आम्ही पुढे नेतोय अशी भावना आमच्यात निर्माण होते. पथकात आज मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या पथकात मुलांच्या संख्येपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे आणि प्रॅक्टिस जनरली आमची तीन ते चार तास असते. संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत असते. जरी कधी उशीर झाला किंवा मिरवणुकीनंतर उशीर झाला तर आमच्यासोबत आमचे काही मित्र किंवा बंधू असतात की जे आम्हाला सुखरूप घरी पोचतोय की नाही ह्या गोष्टीची शहानिशा करून घेतात. पथकात कुठेही आम्हाला मुलींना आजकाल जे चाललेलं आहे वातावरण किंवा जे काही आपण अख्ख्या देशात अख्ख्या जगात बघतोय त्या निगडीत पथकात आम्हाला कुठेही अनसेफ वाटण्याची काहीही म्हणजे कुठेच शंका कुशंका काही येत नाही.
नमस्कार, माझं नाव प्रतीक तनय जाधव. मी ध्वजधारी आहे. मी गेले पंधरा वर्ष ध्वज नाचवतोय. ढोल ताशा पथक किंवा पथकाबद्दल जर तुम्ही म्हणाल तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे की काय मिळतं तुला जाऊन, तर काय मिळतं याचं उत्तर हेच आहे की ढोल ताशा पथक हे खूप काय शिकवतं, खूप काय घडवतं. ह्या पथकात गेल्यानंतर तुम्हाला चार लोकांमध्ये वावरणं हे कळतं, चार लोकांशी बोलायचं कसं कळतं, शिस्त कळते, तालाचं ज्ञान मिळतं. अजून खूप अशा गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत. सगळे म्हणतात वाजवून काय मिळतं, तुझा हात फाटतो, हे फाटतं, पण ते हात फाटणारा किंवा कमरेला काचलेली दोरी याचं सुख हे त्या एका वादकालाच माहिती असतं की काय आहे ते. आज आपण एका पथकात येतो, त्या पथकात सगळ्या गोष्टीला विभाग वाटलेले असतात. मग तो ढोल असो, ताशा असो, ध्वज असो किंवा झांज असो. जसं महाराज म्हणाले होते, ज्यास जे काम दिले त्यास त्यांनी चोख करा. म्हणजे ज्याचं ज्याला जे काम दिलंय त्यांनी ते केलं. असं जर सगळ्यांनी मिळून एकत्र केलं तर ते पथक वर जाईल. प्रत्येक पथक हे एकाच्या जीवावर नाही चालत किंवा कोणा एका विभागावर नाही चालत, याला सगळ्याची साथ लागते. नुसता एक ताशा वाजवून नाही होत, ताशाला ढोलाची साथ लागते, ढोल ताशाला झांजाची साथ लागते आणि ध्वज नाचवायला ढोल ताशा आणि झांजाची साथ लागते. काही गोष्टी अशाही विचारल्या जातात, बोलल्या जातात की पथकात जाऊन तुला पैसे मिळत नाहीत, काही नाही, मग तू जातो का? तर पथकाचे जे काही पैसे असतात किंवा जे काही पथकाला मानधन मिळतं ते मुळात मानधन कुठे वापरलं जातं, तर ते सामाजिक कार्याला वापरलं जातं. जसं काही आपण रक्तदान शिबिर भरवतो, काही गोरगरीब मुलांची मदत करतो, त्यांना शिक्षणाचा आधार देतो, ज्याला आपण म्हणतो की ज्यांना कोणाला डिसेबिलिटीज आहेत, मूक, अंध, बधीर असे जे कोणी आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांच्यासाठी काहीतरी करतो की जेणेकरून त्यांना एक आधार होईल. या सगळ्या गोष्टी करायला आज ते पथक सामर्थ्य असतं. म्हणजे त्या पथकाची तेवढी कुवत आहे की ते पथक करू शकतं. कारण ते पथक जेव्हा ते करतं त्यासाठी त्या गोष्टीसाठी त्यांना किती महिन्या आधीपासून त्या गोष्टींचा विचार करायला लागतो. की आपण म्हणतो की हा हे काय पथक आहे, हे काय आता वाजवणार आणि झालं फक्त. पण ते पथक ही गोष्ट वाजवण्यापुरती नाही, ही एक भावना आहे. एक पथकाचा एक कोणताही वादक पकडा तुम्ही, Ganpati च्या दुसऱ्या दिवसापासून तो पुढच्या Ganpati ची येणारी तारीख मोजत असतो. तो प्रॅक्टिस कधी चालू होणार हे वारंवार विचार करत असतो. त्याच्या ढोल कानावर कधी ढोल ताशाचा आवाज पडला की तो एका साईडला थांबतो आणि ते बघत राहतो. ही त्या वादकाची वादकाची ही पथकासोबत एक भावना जुडलेली आहे. आता जसं आपण म्हणतो की मी जसं मगाशी म्हणलं की ढोलाला ताशाची, ताशाला ध्वजाची, असं जर आपण सगळं एकत्र केलं तर आपण आपल्या वादात वादनाचं जे स्थान असतं ते फार वरच्या लेवलला जाऊन थांबतं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपण जी मानवंदना असतो किंवा आपण जे वाजवतो ते आपल्या बाप्पासाठी वाजवतो. मग ते मंडळ कोणतंही असो, तो रस्ता कोणताही असो, जागा कोणती असो द्या, आपण आनंदाने आणि आपल्या स्वखुशीने आपण आपले पूर्ण शंभर टक्के देऊन आपण आपल्या बाप्पासाठी वाजवतो आणि आयुष्यभर वाजवत राहणार. Ganpati बाप्पा मोरया.